सातबारा उताऱ्यांवरील चुका ऑनलाईन दुरुस्त होणार, भूमी अभिलेख विभागाचा नवा निर्णय. सातबारा उताऱ्यांवरील चूक दुरुस्तीसाठी तहसीलदारांना देण्यात आलेल्या 155 कलमांबाबत आता निर्बंध घालण्यात आले आहेत. यापुढे या कलमान्वये ऑफलाईन नव्हे तर ऑनलाईनच आदेश काढून फेरफार दुरुस्ती होणार आहे. परिणामी फेरफारांची नोंद कशी व कुणी केली, यांचे आदेश कोणी दिले याची ऑनलाईन पडताळणी देखील होणार आहे. भूमी अभिलेख विभागाने याबाबत सविस्तर परिपत्रक काढले आहे. त्यामुळे कलम 155च्या आदेशाचा गैरवापर करीत मनमानी कारभार करण्याच्या तहसीलदारांच्या वृत्तीला आळा बसणार आहे. सातबारा उताऱ्यांच्या संगणकीकरणाची मोहीम यापूर्वी राज्य सरकारच्या आदेशावरून भूमी अभिलेख विभागाने घेतली होती. संगणकीकरण करताना हस्तलिखित सातबारा उताऱ्यातील नावे व क्षेत्र चुकविणे, नवीन शर्तीचे शेरे, कुळ कायद्यानुसार दाखल केलेले शेरे, आकारी पडबाबतचे शेरे, वारसांच्या नोंदी, वैध व कायदेशीर नोंदी यांमध्ये अनेक चुका झाल्याचं निदर्शनास आले. त्यावर तक्रारींचा पाऊस पडल्यानंतर संगणकीकरण करताना झालेल्या चुका दुरुस्ती करण्यासाठी महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966च्या 155 या कलमाद्वारे त्या दुरुस्त करण्याचे अधिकार तहसीलदारांना देण्यात आले. परंतु त्यात या अधिकारांचा गैरवापर करीत अनेक ठिकाणी गायरानाच्या जमिनीवर व्यक्तींची नावे लावण्यात आली. मालकी हक्कात बदल करणे, क्षेत्र कमी जास्त करणे असे अनेक गैरप्रकार करण्यात आले. त्याबाबतच्या तक्रारी झाल्यानंतर राज्य सरकारने मध्यंतरी या सर्वांची तपासणी मोहीम हाती घेतली. एवढेच नव्हे तर त्याबाबतचा दोष निश्चित करून अहवाल सादर करण्याचे आदेश विभागीय आयुक्तांना दिले होते. विभागीय आयुक्तांनी याबाबतचा अहवाल राज्य सरकारकडे सादर केलाय. मात्र त्यावर अद्याप राज्य सरकारकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. दरम्यान या गैरप्रकारांवर नियंत्रण आणण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने आता कलम 155 नुसार काय करावे किंवा काय करू नये यासाठी स्वतंत्र परिपत्रक काढले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.